तोंडले उडले या ठिकाणाहून आमचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने वाटचाल चालू झालेली आहे. हे आमचं मुक्कामाचं ठिकाण आहे. इथे बघा, एवढी अशी झोपण्याची सोय आहे लोकांची. इकडे मारुती मंदिर आहे, इकडे दत्त, गणपती, श्रीकृष्ण असे मंदिर आहेत. इकडं लक्ष्मीनारायण मंदिर आहे, बघून घ्या एकदा. आता आम्ही पंढरपूर दिशेने चाललो आहे. जय हरी माऊली, जय हरी माऊली. Good morning. सकाळचे 6ला 5 मिनटं कमी आहेत. 5 वाजून 55 मिनटं झाले आहेत आणि आम्ही पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत आहे. आजचा मुक्काम वाखरी या गावी आहे.
देशमुख काढतात पण आम्हाला पाठवत नाही. आम्हाला आमच्या लोकांना दाखवायला पाहिजे ना. तिला शायनिंग मध्ये दुसऱ्याचं दाखवते.
लाईन धरा, लाईन दोन दोनची.
Bajirao Deshmukh YouTube channel, Bajirao Deshmukh. Like करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. आम्ही जे व्हिडिओ पाठवतो ते तुम्हाला दिसतील. जय हरी माऊली, माऊली जय हरी माऊली.
उचित प्रेम गाणी हृदयात दान मागण्यास थोर करून.